दिनदर्शिकेचं प्रकाशन अतिशय मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरं होतंय.
रामकृष्ण हरी. सर्वांनी म्हणा, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, गुरुवर्य बन्सी महाराज की, करवीरेश्वर भगवान की, सद्गुरु जोग महाराज की. नम पार्वती पतये, हर हर महादेव. आज त्रिभुवनामध्ये पवित्र असणाऱ्या श्री क्षेत्र नेवासा पैसखांब मंदिरामध्ये सद्गुरू श्री वैकुंठवासी बन्सीबाबांच्या आशीर्वादाने संपूर्ण विश्वस्त मंडळ, आदरणीय अध्यक्ष साहेब, सर्व विश्वस्त मंडळी, आदरणीय महाराज आणि उपस्थित असणारे सर्व महाराज मंडळी, निवडून आलेले जे नगरसेवक, नगराध्यक्ष मान्यवर आहेत त्या सर्व मान्यवरांचं प्रथमतः वारकरी संप्रदायाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थांच्या अध्यक्ष विश्वस्तांच्या वतीनं पुढील दोन हजार सव्वीसचं जे वर्ष आहे आणि इथून पुढचे जे दिवस आहे, वर्ष आहेत, या ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराच्या विकास कार्याकरता आपण सर्वांनी योगदान द्यावं अशा आपल्या सर्वांना वारकरी संप्रदायाच्या वतीनं विनंती करतो. आणि खरी म्हणजे दिनदर्शिका म्हणजे ही आपल्या मंदिराच्या विकासाची एक नांदी म्हणावी लागेल. आणि म्हणून आपल्या सर्वांना निवडून आल्याबद्दल सर्वांचं स्वागतही करतो, महाराजांचे आभार मानतो. आणि आदरणीय वेदांताचार्य म्हस्के बाबांनी या दिनदर्शिकेचा संकल्प केला आणि अत्यंत कमी कालावधीमध्ये संकल्प पूर्ण झाला. खरं म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये या न त्या रीतीनं प्रतिवर्षी कॅलेंडर हे येतच असतं. अलीकडे पतसंस्था इतर माध्यमातून बरीच मंडळी दिनदर्शिकेचे प्रतिवर्षी अशा स्वरूपाची सर्वांना वाटप अशा स्वरूपाची करत असतात. मग संस्थांना वेगळं काय केलं बाबा असा कोणालाही प्रश्न येऊ नये. ज्ञानेश्वर महाराज संस्थान विश्वस्तांचा, आदरणीय महाराजांचा मुख्य हेतू हा आहे की ज्ञानोबारायांचं हे पैसखांबाचं मंदिर गुरुवर्य बन्सी बाबा, सद्गुरू श्री जोग महाराज, गुरुवर्य भास्करगिरी बाबा आदी करून जे संत म्हणतायत त्या संत महंतांचं तारीख पाहण्याच्या रूपानं, तिथी पाहण्याच्या रूपानं, सणवार पाहण्याच्या रूपानं या सर्वांचं आपल्याला दर्शन व्हावं, पुन्हा पुन्हा स्मरण व्हावं, याच्याकरता ही दिनदर्शिका आहे. सगळ्या सणवारांची पंचांगाची माहिती तर आहेच आहे, पण महाराष्ट्रामध्ये जे काही संत महंत होऊन गेलेत त्या सर्व संत महंतांच्या पुण्यतिथीचं चिंतन या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर जो आळंदीवरून देहूवरून ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा जातो त्याच्याही मुक्कामाची ठिकाणं दिलेली आहेत. आणि आपण गेल्या वर्षीपासून ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीचा पालखी सोहळा काढला, त्या सर्व पालखी सोहळ्याचं देखील वर्णन या दिनदर्शिकेमध्ये आहे. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, या न्यायानं तुका म्हणे पापे जाती संताची आजपे. आपलं पापही गेलं पाहिजे, आपल्याला पुण्यही मिळालं पाहिजे आणि दैनिक व्यवहारही झाला पाहिजे. या न्यायानं कॅलेंडरचं अर्थात या दिनदर्शिकेचं आपण दररोज ज्या वेळेला सिंहावलोकन करू त्यावेळेला आपल्याला या संतांचं दर्शन होईल. आणि मुख्य हेतू हाच आहे की ज्ञानेश्वरी घराघरापर्यंत पोहोचावी. गुरुवर्य बन्सी कार्य घराघरापर्यंत पोहोचवावं अशा स्वरूपाचा मुख्य उद्देश या दिनदर्शिकेचा आहे. गुरुवर्य बन्सीबाबांनी आपल्याकरता सद्गुरू जोग महाराजांच्या गुरुनाम गुरु मामासाहेबांच्या आशीर्वादानं या मंदिराची मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यानंतर अव्याहतपणाने अत्यंत चांगल्या पद्धतीनं विश्वस्तांच्या माध्यमातून आज योगायोगानं आदरणीय माजी अध्यक्ष वकील साहेब देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना चांगलं आरोग्य लाभलेलं आहे. आपण त्यांच्याकरता एकदा टाळ्या वाजवूया. खूप काही कष्ट आदरणीय साहेबांनी सगळ्याच विश्वस्त मंडळींनी घेतलेले आहेत. आदरणीय आताच बायपास झालेला असताना देखील अभंग साहेब या ठिकाणी आलेत. त्यांचंही आपण त्यांच्या आरोग्याकरता त्यांना आपण शुभेच्छा देऊया टाळ्यांच्या गजरामध्ये. मलाही आळंदीच्या परिसरामध्ये कीर्तन करता जायचंय. आदरणीय महाराजांनाही आळंदीमध्ये ज्ञानेश्वर महाराज संस्थांमध्ये आळंदीत आजचं कीर्तन आहे. यानं त्यानं रीतीनं सर्वांना घाई आहे, पण एकच या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की या दिनदर्शिकेच्या माध्यमातून आपल्याला संतांचं दर्शन व्हावं, ज्ञानेश्वरीचं स्मरण व्हावं. पुढील कालावधीमध्ये या कॅलेंडरमध्ये दिनदर्शिकेमध्ये कोणकोणते उचित बदल केले जातील याचीही सूचना आदरणीय महाराज आपल्याला या ठिकाणी देतील. आपल्या वारकरी संप्रदायाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या ज्ञानेश्वर मंदिराचा विकास होत राहावं, गुरुवर्य बन्सीबाबांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत होत राहावं ही कामना व्यक्त करतो. आम्हाला बोलण्याकरता संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे विश्वस्तांचे आभार मानतो. रामकृष्ण हरी.
सर्व नगरसेवकाच्या वतीने ॲडव्होकेट संजू नाना सुखधन यांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आज ग्रंथराज ज्ञानेश्वर दिनदर दिनदर्शिकेचं उद्घाटन प्रसंगी सर्व मान्यवर, सर्व सामाजिक, राजकीय, वारकरी संप्रदायातील सर्व उपस्थित राहिलेत, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या दिनदर्शि दिनदर्शिकेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. मला वाटतं हे पहिलंच वर्ष आहे महाराज आपलं, याची खंत आम्हाला कायम वाटायची, कारण इतर देवस्थानचे कॅलेंडर आम्ही बघायचो ठिकठिकाणी आणि आमचं गाव ज्याची जगात आख्यायिका आहे त्यातलं कॅलेंडर कुठं दिसत नाही, तर आज ते स्वप्न आमचं पूर्ण झालं. त्यानिमित्त मी आपल्या देवस्थानला खूप संस्थांना खूप खूप धन्यवाद मान्य करतो मानतो आणि सर्व नगर परिषद, नगरपंचायत, नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्षांच्या येणाऱ्या उपनगराध्यक्षांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंद मीशमालंदी वल्लभम. या ठिकाणी आपण सर्वजण या ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी दिनदर्शिकेच्या प्रकाशनासाठी एकत्रित झालेलो आहोत.
वारकरी संप्रदायातील थोर मंडळी, सर्व आमचे पूजनीय ज्येष्ठ गुरुबंध मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि नवनिर्वाचित सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी सर्व मंडळी, वारकरी मंडळी, भाविक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्वांच्या चरणावरती मी साष्टांग दंडवत करतो. खरं तर हे काल निर्णय दिनदर्शिका काढण्याच्या मागचा हेतू आदरणीय नंदकिशोर महाराज, आमचे कैलास भाऊ बोलून गेले. बनशीबाबांसारखे जे महापुरुष, वैराग्य शिरोमणी, त्यागाचे महामेरू, वारकरी संप्रदायासाठी मोठे कष्ट ज्यांनी उपसले, केवळ नेवासा तालुक्यावरच त्यांचे उपकार आहेत असं नाही, पूर्ण वारकरी संप्रदायावर त्यांचे उपकार आहेत. कारण ज्या स्थानी आपण बसलेलो आहोत हे स्थान म्हणजे वारकरी संप्रदायाचं उगम स्थान आहे. हे वारकरी संप्रदायाचं मूळ पीठ आहे. वैकुंठवासी गुरुवर्य धुंडा महाराजांनी एका ग्रंथाला प्रस्तावना लिहित असताना नेवाशाचा उल्लेख, या मंदिराचा उल्लेख करत असताना त्यांनी सांगितलं, हे वारकरी संप्रदायाचं आदिपीठ आहे. ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या रूपानं वारकरी संप्रदायाचा उगम इथं झालेला आहे. ज्ञानदेवी रचिला पाया उभारिले देवालया अशी भागवत धर्म मंदिराची संकल्पना जी बहिणाबाईंनी मांडली, तो पाया ज्ञानोबारायांनी या ठिकाणी तत्वज्ञानाच्या रूपानं, ज्ञानेश्वरीच्या रूपानं रचलेला आहे. म्हणून त्रिभुवनाईक पवित्र अनादि पंचक्रोश क्षेत्र जेथ जगाचे जीवन सूत्र श्री महालया असे, असं ज्ञानेश्वर महाराजांनीच या नेवासा पंचक्रोशीचं या स्थानाचं वर्णन केलेलं आहे. जेवढे महापुरुष ज्ञानेश्वरीचा अर्थ करणारे झाले त्यांनी या ओवीचा अर्थ करताना त्रिभुवनामध्ये एकमेव पवित्र म्हणून या स्थानाचं वर्णन केलेलं आहे. म्हणून आपण अत्यंत जगातील सर्व सर्वात पवित्र अतिपवित्र स्थानी उपस्थित आहोत. या कालनिर्णय किंवा दिनदर्शिकेच्या प्रकाशनाच्या मागचा हेतू हा आहे की एवढे मोठे त्यागी महापुरुष होऊन गेले ज्यांनी वारकरी संप्रदायासाठी खस्ता खाल्ल्या, परंतु कालौघामध्ये हे विस्मरणात जाऊ लागलेले आहेत. लोकांची अलीकडं शॉर्ट टर्म मेमरी म्हणजे थोड्या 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 दिवसात ध्यानात राहतं, म्हणून रोज काहीतरी बुद्धीवर काय करावं लागतं, बिंबवावं लागतं, पुन्हा पुन्हा काय करून द्यावं लागतं, स्मरण करून द्यावं लागतं. या निमित्तानं बनशीबाबांचं कार्य घरोघरी पोहोचावं, ते तर आपल्या घरी पोहोचलेलंच आहे, परंतु आपण ज्या पुढच्या पिढ्या आहोत त्यांच्यापर्यंत बाबांचं कार्य जावं, ज्ञानेश्वर महाराजांचं वाङ्मय जावं, हा हेतू या दिनदर्शिकेच्या मागचा आहे. त्या प्रत्येक महिन्याच्या खाली जो जागा उरलेली आहे तिथं आम्ही काही ओव्या, त्या महिन्यात येणारे सण, त्या संबंधानं असणाऱ्या ओव्या किंवा अभंगांचं काय केलेलं आहे, उल्लेख त्यामध्ये केलेला आहे. यातून एकच हेतू होता की हे कॅलेंडर ज्यांच्या घरी जाईल कमीत कमी तेवढे अभंग त्यांनी एकदा जरी वाचले तरी आमच्या श्रमाचं काय झालं, सार्थक झालं, असं आहे. आता त्याचं मूल्य आम्ही वीस रुपये ठेवलेलं आहे, वीस रुपये त्याला खर्च आलेला आहे, छापण्याचा सगळा जो खर्च आला वीस रुपये त्याचा आलेला आहे. मी ते पैसे माझ्याकडं आले इकडून तिकडून ते घातले, ते जमा झाले तर ठीक, नाही झाले तर ते ज्ञानेश्वर महाराजांची इच्छा म्हणावी. <laughs> <laughs> काही अडचण, सगळं उघड बोललेलं बरं असतंय ना. आणि एवढ्या कमी वेळात हे धाडस का केलं? आमचे आदरणीय ज्येष्ठ गुरुबंधू भगवानजी महाराजांच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन आम्ही त्या रामकृष्ण आश्रमामध्ये केलं. त्या दिवशीच मी बोलून गेलो, म्हटलं हे आमच्या मनात आलतं पण ते मनातच राहिलं, भगवानजींनी ते करून दाखवलं, त्यांनी करून दाखवल्यामुळं आमच्या पुन्हा मनात आलं म्हटलं. आणि मग ते दोन दिवसातच हे काय केलं, याची तडजोड केली. जे छापणारे आहेत ते अनिल आरगडे, त्यांनी सुद्धा मोठे कष्ट घेतले आणि हे आपल्याला छापून दिलेलं आहे. आता यात काही त्रुटी ज्या राहिलेल्या असतील त्या आपण आम्हाला सांगा. दोन तीन दिवसच उरलेले असताना हे करण्याचं धाडस का केलं, तर आम्ही शंभर गावच्या शंभर दीडशे लोकांशी संपर्क केला आणि त्यांना सांगितलं तुमच्या गावचे कॅलेंडर घेऊन जाऊन ते वितरित करण्याची जबाबदारी तुमची. पन्नास किंवा शंभर कॅलेंडर घेऊन जायचे, त्याचे पैसे अगोदर द्यायचे, तिकडे तुम्ही भेट द्या किंवा वीस वीस रुपयाला देऊन टाका. ते हो म्हटले म्हणून आम्ही धाडस केलं. पुढच्या वर्षी बारा पाणी आपण ही दिनदर्शिका करणार आहोत आणि प्रत्येक महिन्याच्या पाठीमागच्या बाजूला वारकरी संप्रदायात जे श्रेष्ठ लोक आहेत, मोठे लोक आहेत, गुरुवर्य लोक आहेत, त्यांचे लेख नेवासा सं क्षेत्राविषयी त्यांचं मनोगत, बनशीबाबांच्या कार्याविषयी त्यांचं मनोगत आपण त्यामध्ये छापणार आहोत. वारकरी संप्रदायाच्या अध्वर्यू आमचे गुरुवर्य शांतिब्रह्म मारुती बाबा असतील, गाथामूर्ती गुरुवर्य राऊत बाबा असतील, पूजनीय भास्कर गिरीजी महाराज असतील, अशा महात्म्यांचे लेख त्यामध्ये आपण लिहिणार आहोत, ते बारा पाणी करणार आहोत. काही लोक म्हटले आता दोन चार दिवस राहिले कशा करता हे खटपट करता, म्हटलं आपण जर खटपट केली नाही तर पूर्ण वर्ष आपलं वाया जाईल. साहित्यामध्ये असं सांगितलेलं आहे, लंकापते संकुचितम यशो यद यत कीर्तिपात्रम रघुराज पुत्रः ससर्व एवादि कवय प्रभ प्रभावो न कोपनीयाः कवय क्षितींद्रैः. त्यांनी सांगितलं कवी शब्द वापरलाय पण आपण पत्रकार या अर्थाने वापरू. ते म्हटले राजे लोक जे असतात ते जरी प्रभावी असले तरी त्यांनी कवीला कवीला राग येईल असं काही करू नये, नाहीतर मग ते त्याचं असलेलं यश सुद्धा मातीत मिळवत असतात. <laughs> त्यांनी उदाहरण दिलं, रावणाचा प्रभाव काही रामापेक्षा कमी नव्हता, पण सगळे लोक रामाचं नाव घेतात कारण त्या रा रावणानं काय केलं तर कवी लोकांना त्रास दिलता म्हणून त्यांनी रामाचाच उल्लेख केला. म्हणून अजूनही काही जे बदल असतील तर हे सांगतो, दोन ते अडीच दिवसामध्ये हे केलं. ते देखील मी प्रत्यक्ष त्या प्रेसमध्ये नव्हतो, मी आपला प्रवासात कीर्तनाला जात असताना ते व्हॉट्सअपवर टाकायचे आणि त्याच्यात आम्ही तपासायचो काही चुका झाल्या की काय, त्यामुळे थोड्याफार राहिल्या असण्याची काय आहे शक्यता आहे. असो, तैसे हरपले आपण पेपावे, तै संता ते पाहता गेवसावे, म्हणून वानावे ऐकावे तेची सदा. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात आपला हरवलेला आत्मभाव जो आहे, आपलं जे सुख आपलं हरवलेलं आहे ते आपण संतांना पाहिल्यानंतर आपल्याला प्राप्त होतं. म्हणून आपण त्यांच्या संबंधी नेहमी वर्णन करावं, त्यांच्या संबंधी काय करावं नेहमी ऐकावं, त्यांचं काय करावं स्मरण करावं. सहज जरी आपल्याला स्मरण झालं, कॅलेंडर पाहण्याच्या निमित्तानं बनशीबाबांचं स्मरण जरी आपल्याला झालं, विपाय जरी आठवला चित्ता तरी दे आपली योग्यता, हे असो तया ते प्रशंसिता, लाभो अति अनंत पुण्याची प्राप्ती आपल्याला होणार आहे. आणि सहज आपण त्या त्या महिन्याच्या तारखा बघत असताना त्या त्या अभंगांवर जर नजर गेली आणि एकदा जरी आपल्या मुखातून तो अभंग गेला तरी आमचं हे दिनदर्शिका काढण्याचं काय झालं, सार्थक झालं. ही सगळी आमची विश्वस्त मंडळी आमच्या पाठीमागं अशा कार्याच्या वेळी खंबीरपणे उभी असतात. खरं तर ही कामं तेच करत असतात. आम्ही आपल्या आध्यात्मिक जो भाग आहे, कीर्तन, प्रवचन इत्यादी ते सांभाळण्याचा प्रयत्न करतो. आमच्या मोजण्यामध्ये गेल्या दीड वर्षामध्ये तीनशे सव्वीस गावं आलेले आहेत. पूर्ण नेवासा तालुका, जवळजवळ पाऊन राहुरी तालुका, श्रीरामपूर, वैजापूर, गंगापूर, पाथर्डीचा काही भाग, शेवगावचे सतरा अठरा गावं आणि निफाड तालुक्यातील काही गावं, इथपर्यंत बाबा त्या काळात साधनांची कमतरता असताना जात होते. आज साधना असून आमची दमछाक होते. आमचं म्हणणं एवढंच आहे, ती जी जुनी लोक होती, मंदिराशी जोडलेली होती, बाबांच्या काळामध्ये त्यांची सेवा करणारी होती, नव्या पिढीला पुन्हा बनशी बाबांचं चरित्र ठाऊक व्हावं हा याच्या मागचा उद्देश आहे. मी बोलल्याप्रमाणे ज्या ज्या गावची मंडळी ज्यांना फोन केला गेला होता ती आलेली आहेत, त्यांनी त्यांनी त्या गावामध्ये ही वितरण करण्याची काय करावी, जबाबदारी घ्यावी. कारण सगळं तर काय आम्ही करू शकत नाही. आमचं काम आम्ही आता केलेलं आहे, बाकीचं काम आपल्यावरती आहे. या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांना श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थांतर्फे मी अनंत धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत स्वामी रमेशानंदगिरी बाबा यांचं संतपूजन करण्यासाठी विश्वस्त कृष्णाभाऊ पिसोटे यांना विनंती करतो. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. सर्व संतांचं संतपूजन या ठिकाणी होत आहे. सुदाम देवा महाराज आदमाने महाराज यांचं देखील संतपूजन होत आहे. भगवान महाराज जंगले शास्त्री, श्री रामकृष्ण आश्रम गोनेगाव चौफुला. त्यानंतर रामायणाचार्य हरिभक्तपरायण नंदकिशोरजी महाराज खरात, भागवताचार्य हरिभक्तपरायण अंकुशजी महाराज जगताप, हरिभक्तपरायण सचिनजी महाराज पवार, सचिनजी महाराज पवार, माऊली आश्रम पिसडगाव येथील हरिभक्तपरायण माऊली महाराज हजारे, हरी महाराज वाकचौरे, ज्योतिषाचार्य बाळकृष्ण महाराज कुलकर्णी, श्रीराम महाराज चोपडे, राम महाराज खरवंडीकर, हरिभक्तपरायण कोंडराम बाबा पेचे नेवासा बुद्रुक, हरिभक्तपरायण अंजबापू महाराज कर्डिले, सर्व संत महंतांचं या ठिकाणी विश्वस्त मंडळाच्या वतीने संत पूजन होत आहे. या ठिकाणी नेवासा बाजार समितीचे सभापती आणि स्वर्गीय लोकनेते मारुतराव घुले पाटील पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष नंदकुमारजी पाटील साहेब यांचा सन्मान या ठिकाणी वेदांताचार्य हरिभक्तपरायण देवीदासजी बाबा यांना मी विनंती करतो, त्यांनी नंदकुमार पाटील यांचा सन्मान या ठिकाणी करावा. पसायदान प्रतिष्ठानचे अध्यक्ष मनोज भाऊ पारखे यांचा देखील सन्मान आपण टाळ्याच्या गजरात करूया. या ठिकाणी बालेंद्रजी पोद्दार, राज्यप्रमुख शिवसहकार सेना यांचा देखील सन्मान या ठिकाणी होत आहे. आता झालेल्या नगरपंचायतच्या निवडणुकीत जे नगरसेवक म्हणून निवडून आले आहे त्यांचा प्रभाग वाई वाईज सन्मान या ठिकाणी वेदांताचार्य आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान हरिभक्तपरायण देवदासजी बाबांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. प्रभाग क्रमांक एक सौ जयश्रीताई शिंदे या निवडून आले आहेत. अनिल भाऊ शिंदे त्यांना विनंती करतो आपण सन्मान स्वीकारावा. त्यानंतर प्रभाग क्रमांक दोन मधून निवडून आले आमच्या भगिनी सौभाग्यवती शालिनताई सुखदन यांच्या वतीने जनसेवक ॲडव्होकेट संजीव नाना सुखदन यांचा सन्मान होत आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून निवडून आलेले अंकुश भाऊ मस्के पाटील यांचा देखील सन्मान या ठिकाणी होत आहे. अंकुश भाऊ. त्यानंतर प्रभाग क्रमांक चार मधमेश्वर नगर परिसर संभाजी भाऊ धोत्रे, संभाजी भाऊचा सन्मान या ठिकाणी होत आहे.
प्रभाग क्रमांक पाच मधून आमचे जितेंद्र कुरे जितू मामा हे अहिल्यानगर परिसरातून निवडून आले आहे नगरसेवक म्हणून आणि गटनेतेपदी त्यांची निवड झाली आहे. आपण जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. प्रभाग क्रमांक सहा मधून विजयी झाले जितू मामा. प्रभाग क्रमांक चार मधून विजयी झाले. प्रभाग क्रमांक पाच मधून विजयी झाले महेश शंकरराव लोखंडे पाटील. प्रभाग क्रमांक सात महेश हा घेतो ना. प्रभाग क्रमांक सात सौ भारतीताई परदेशी कृष्णा भाऊ परदेशी हा स्वीकार सत्कार स्वीकारावा. त्यानंतर प्रभाग क्रमांक आठ मधून संदीप भाऊ सरकाळे. प्रभाग क्रमांक सात मधून निरंजन भाऊ डहाळे. प्रभाग क्रमांक दहा मधून स्वप्नील भाऊ मापारी, आमचे मित्र राजेंद्रजी मापारी व माजी नगरसेविका सौभाग्यवती स्वर्गीय सीमाताई मापारी यांचे सुपुत्र स्वप्नील भाऊ मापारी. आसिफभाई पठाण, डॉक्टर राहुल चव्हाण यांच्या पत्नी सौभाग्यताई चव्हाणताई निवडून आलेले आहे, त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे गुरुवर्य बाबाजींच्या हस्ते. आमचे मित्र मुख्तारभाई शेख यांच्या मंडळी नसरीन भाभी या निवडून आलेल्या आहेत. मुख्तारभाईंनी हा सत्कार स्वीकारावा. आपले ज्ञानेश्वर मंदिर मागे माळी वस्ती आहे, त्या भागातून श्रीमती शोभाताई यवारे निवडून आलेले आहे, त्यांच्या वतीने दिनेश भाऊ यवारे यांनी सत्कार स्वीकारावा. दिनेश भाऊ यवारे. संत तुकाराम महाराज मंदिर परिसरातून आमचे मित्र जालूभाऊ गवळी निवडून आलेले आहे. ज्ञानेश्वर मंदिराचे सेवेकरी आहे, प्रत्येक सोहळ्यात त्यांचं योगदान असतं, त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून आल्याबद्दल करत आहे. या दिनेश भाऊ दिनेश भाऊ यवारे. गंगानगर परिसरातून निवडून आलेले प्रवीण भाऊ सरोदे. त्यानंतर मारुतीनगर परिसरातून निवडून आलेले अंकुश भाऊ पवार. नगराध्यक्ष डॉक्टर करणसिंह घुले पाटील, डॉक्टर भाऊसाहेब घुले त्यांचे वडील या ठिकाणी आहे. काका, आपण सत्काराचा स्वीकार करावा. कमी कालावधीमध्ये ज्यांनी सुंदर अशी छपाई करून दिली असे सौंदाळ येथील प्रिंट आर्ट प्रेसचे मालक अनिल भाऊ आरगडे पाटील यांचा सन्मान गुरुवर्य बाबाजींच्या हस्ते होत आहे.
नवनाथ भाऊ इसरवाडे यांचा देखील सन्मान या ठिकाणी होत आहे. विनायक तात्या दरंदले या ठिकाणी सोनून आलेले आहे, त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी संस्थांच्या वतीने होत आहे.
ठिकाणी संबोधलं जातं, त्यांचाही सन्मान या ठिकाणी सुधीर भाऊचा.
कैलास भाऊंना विनंती करतो त्यांनी आभार प्रदर्शन करावं.
मोठ्या उत्साहाच्या सो उत्साहामध्ये या ठिकाणी मंदिर प्रांगणामध्ये आपण दिनदर्शिकेचं प्रकाशन सर्व संत महंतांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलंय. त्याचप्रमाणे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे अध्यक्ष आदरणीय हरिभक्तीपरायण माजी आमदार पांडुरंगजी पाटील अभंग साहेब, तसेच आमचे दुसरे मार्गदर्शक आदरणीय माधवरावजी दरंदले साहेब हेही या सोहळ्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेत. त्याचप्रमाणे या संस्थांवरती प्रेम करणारे सर्व भक्तगण, महाराज मंडळी असतील, भजनी मंडळी असतील आणि सर्व माऊलींवरती प्रेम करणारे सर्व वारकरी, या सर्व वारकऱ्यांचं या ठिकाणी मी संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानच्या वतीनं या ठिकाणी सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानणार नाही, पण सर्व या ठिकाणी आलेत, सर्वांचा या ठिकाणी धन्यवाद.
आत्मके देवे येने वाग्यज्ञ तोषावे तोषो निमज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रतिवाडो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरिताचे तिमिर जावो. विश्व स्वधर्म सूर्य पावो जो जे वांचिल तो ते लावो. प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मान्याळी. अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांचन मार्तंड जे तापैन. ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण हो नितनी लोकी. भजी जुवादी परुके अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये.
दृष्टादृष्ट विजय व्हावे जे. एतमने श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो. एने वरे ज्ञान देवो सुखिया झाला. एने वरे ज्ञान देवो सुखिया झाला. एने वरे ज्ञान देवो सुखिया झाला. हरिओम शांती शांती शांती. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गुरुवर बंसी महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय.